नवरगाव रोड माता मंदिरजवळ तुमसर येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असून आरोपीच्या ताब्यातून 5,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर पोलीस स्टेशन हद्दीतील नवरगाव रोड माता मंदिरजवळ तुमसर येथे ट्रॅक्टर चालक दिनेश भेदे, वय 32 वर्षे, राहणार बोरी, हा दिनांक 21 जून 2024 रोज शुक्रवारला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान त्याच्या ताब्यातील विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये एक ब्रास रेती अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला. आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 5,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सदर आरोपीवर पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार शहारे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.